नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांनो, परीक्षेला जाण्यापूर्वी अगोदर आपण काय केलं पाहिजे याचा थोडासा विचार करूया. प्रथमतः आपण आपली मानसिक तयारी ठेवली पाहिजे. वर्षभर अभ्यास झालेलाच असतो आणि ती सकारात्मकता आणि आत्मविश्वास आपल्याकडे पाहिजे. परीक्षेपूर्वी आहार आणि विहार याच्यावर नियंत्रण आणि नियमन पाहिजे. अभ्यासाचं टेन्शन येऊ नये म्हणून सर्वसाधारणपणे त्याचं नियमन केलं पाहिजे. थोडंसं नियमितता असली पाहिजे. जेव्हा आपण परीक्षेला जाणार आहोत तत्पूर्वी आपलं जे हॉल तिकीट आहे त्याची झेरॉक्स काढून ठेवा. आपलं लेखन साहित्य आहे, पेन आहे, पेन्सिल आहे, त्याचबरोबर शार्पनर आहे किंवा घड्याळ आहे किंवा इतर ज्या गोष्टी आपल्याला परीक्षेपूर्वी लागणार आहे त्या आपण जुळवाजुळव करून ठेवली पाहिजे. परीक्षेमध्ये वेळेचं बंधन अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टीने आपली तयारी केली पाहिजे. एक महत्त्वाचं आहे की परीक्षेत कुठल्याही प्रकारची भीती असता कामा नये. आपण वर्षभर अभ्यास केलेला असतो आणि त्यामुळं आपल्याला त्या भीती असण्याचंही काही कारण नाही. परीक्षेला जाण्यापूर्वी शुभेच्छा द्या, शुभेच्छा घ्या, सर्व गोष्टी करा. त्याच्या अगोदर एक लक्षात ठेवा की परीक्षेच्या अगोदर कुठलीही इजा होतील अशी हात, पाय, डोळे किंवा काहीही आपल्या शरीराला बाधा होणार नाही, इजा होणार नाही अशा प्रस प्रकारचे प्रसंग टाळले पाहिजे. विशेषतः वाहनं, वाहन मोटारसायकल असेल किंवा इतर वाहनं असेल ती सुद्धा टाळली पाहिजेत. मोबाईल आणि व्हिडिओ किंवा टी व्ही हे काही काळ बंद केले पाहिजेत. जेव्हा तुम्ही परीक्षेला जाता किंवा जाण्याच्या अगोदर तुम्हाला शिक्षकांनी किंवा शाळेने बारकोड म्हणजे काय, बारकोडचं प्रशिक्षण आपल्याला काही वेळेस दिलं पाहिजे. नाही तर चुकीचे बारकोड लागणं हे आपल्यामुळं मग थोडंसं परीक्षेत नुकसान होतं. मग इमर्जन्सी बारकोड घ्यावे लागतात. आपलं परीक्षेपूर्वीचं केंद्र, त्याचबरोबर बैठक व्यवस्था, ब्लॉक नंबर, बेंचेस हे नीट व्यवस्थित पाहावं, हे ठीक आहे का हे बघावं. त्यानंतर जेव्हा तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जाता तेव्हा तुम्हाला तो पेपर मिळतो, उत्तरपत्रिका मिळते, ते वाचा, त्या प्रत्येक गोष्ट वाचून घ्या. आपल्या बैठक क्रमांकाचाच बारकोड मिळाला का, त्याच विषयाचा आहे का हेही पहा. समजा उत्तर मिळ पत्रिका मिळाली की ती आतपासून इथपर्यंत चेक करा, त्याची पानं बघा, उत्तरपत्रिका फाटकी आहे का, चुरगळलेली आहे का, रेषा आहेत का त्याला, हे तपासून पहा, त्याची खात्री करा. खराब असेल, उसवलेलं असेल तर परत करा, दुसरी घ्या. प्रश्नपत्रिका ज्याला आपण आता कृतीपत्रिका म्हणूया, त्याचे पेजेसची संख्या पहा. आल्यानंतर सर्व पेजेस त्या कृतीपत्रिकेत म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये आहेत का नावा हे एकदा जाणून पहा. शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे पुरेसे आहे. कृती वाचण्यापूर्वी आपली मनाची धारणा चांगली ठेवा. प्रत्येक परिच्छेद किंवा कृती वाचण्यापूर्वी जो परिच्छेद असेल, कविता असेल, प्रोज पोएट्री असतील, ती क्लिअर वाचा. वाचल्यानंतर तुम्हाला त्यातले ज्या कृती आहेत काय करायच्या ते नीट लक्षात ठेवा आणि त्या कृती वाचून त्याचा अर्थ समजावून घ्या आणि परिच्छेदात त्याची उत्तरं कुठे आहेत ती शोधा आणि त्याची उत्तरं क्लिअर आपल्या भाषेत किंवा जर ऑब्जेक्टिव्ह असेल तर तीच उत्तरे तुम्हाला लिहिले पाहिजे. ज्या वेब आहेत, ज्या आकृती आहेत, त्या आकृत्या ह्या परफेक्टच काढले पाहिजे, दुसऱ्या काढायची का आवश्यक नाही. रंगीत संगीतसुद्धा नको आहे, त्या पद्धतीने साधी आकृती काढली तरी चालेल, पेननेच काढा. उत्तर लेखनाची भाषा, त्याचे शब्दमर्यादा, त्याच्या ओळी याची बंधनं नियमित पाळली पाहिजे, कारण उगीच पापड पसायला लिहिण्यात काय अर्थ नाही. प्रत्येक अर्धा गुण हा महत्त्वाचा आहे हे लक्षात ठेवा. जेव्हा आपण लेखन विभाग निवडतो किंवा इतर ज्या गोष्टी असतात, ब्रॉड क्वेश्चन्स असतात, दीर्घोत्तरे असतात, त्या ओळींची मर्यादाही आपल्याला पाळावी लागते, जेणेकरून पत्रलेखन असेल, सुमेध असेल, निबंध असतील, जाहिरात असेल, प्रश्ननिर्मिती असतील किंवा कुठल्याही गोष्टी असतील, अशा वेळेस आपण काळजीपूर्वक त्याचा वाचन त्याचं वाचन केलं पाहिजे. विशेषतः हा जो दीर्घोत्तरी भाग आहे लेखन विभागाचा, त्याचे गुणच आपल्याला चांगले पडले पाहिजेत आणि त्याच्यासाठी खास वेळ दिली पाहिजे. आणि आपण वेळ दिली की त्याचे गुण चांगले पडतात, अनुत्तीर्ण होण्याची भीती नसते. हा झाला माझा पहिला भाग परीक्षेपूर्वीचा. आपल्याला पुढचे काही भाग जर पाहायचे असतील, पुढं सर्व गोष्टीच्या अगदी डिटेल्स देणार आहे, आपल्याला जर पाहायचे असतील तर तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ आपोआप तुम्हाला मिळतील. धन्यवाद.